KALPANA PATIL COOKINGमध्ये तुमचे मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहे कुरकुरीत सुकट चटणी. ही चटणी एकदा बनवल्यानंतर 5 ते 6 दिवस खराब होत नाही फ्रेंड्स, आणि चवीला तर खूपच छान लागते. नक्की ट्राय करा. व्हिडिओ पूर्ण बघा फ्रेंड्स, आणि रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि साईडला असलेली बेल आयकॉन पण प्रेस करून घ्या. व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स नातेवाईकांमध्ये शेअर पण करा फ्रेंड्स. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. सर्वात अगोदर इथे आपण गॅस ऑन करून कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये सुकट टाकून घेऊ आणि सुकट छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेऊ. इथे सुकट आपल्याला छान चाळून आणि साफ करून घ्यायचे आहे फ्रेंड्स, कारण त्यामध्ये बारीक वाळूचे कण वगैरे असतात, त्यामुळे सुकट छान साफ करून मग आपल्याला भाजून घ्यायचे आहे. आता आपण सुकट भाजून घेऊ फ्रेंड्स. सुकट भाजत असताना आपल्याला गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे, हाय फ्लेमवर नाही भाजायची, कारण आपल्याला करपवायचे नाहीत सुकट. मस्त असे कुरकुरीत होईपर्यंत फक्त भाजून घ्यायचे आहेत. सारखं हलवत राहायचं फ्रेंड्स सुकटला, नाहीतर खालून करपण्याची शक्यता असते. 1.5 ते 2 वर्ष मी यूट्यूबवर मेहनत केलेली आहे फ्रेंड्स, आणि आता थोडासा वॉच टाईम माझा राहिलेला आहे, तर माझं चॅनलवरती व्ह्यूज यायचे कमी झालेले आहे. एवढी मेहनत करून आता असं होत आहे, काय करावं काही समजत नाही. प्लीज सपोर्ट करा फ्रेंड्स, आणि जेवढा जास्तीत जास्त होईल तेवढा व्हिडिओ शेअर पण करा आणि फुल वॉच करा प्लीज. 3-4 मिनटं आपण सुकट छान भाजून घेतलेली आहे फ्रेंड्स. मस्त अशी कुरकुरीत आपली सुकट भाजून झालेली आहे. आता आपण ही सुकट काढून घेऊ. त्याच कढईमध्ये आपण आता तेल घालून घेऊ फ्रेंड्स. फोडणीसाठी 1.5 ते 2 पळी आपण तेल घालून घेऊ. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण 2 मीडियम साईजचे कांदे बारीक कट करून घेतलेले आहे, ते घालून घेऊ. कांदा आपल्याला चांगला फ्राय करून घ्यायचा आहे फ्रेंड्स, त्यामध्ये जो ओलावा असतो तो कमी होईपर्यंत, कारण आपण चटणी 4-5 दिवस ठेवणार आहे, ओलावा नाही पाहिजे कांद्यामध्ये. आणि कढीपत्ता पण घालून घेऊ आपण 10 ते 15 पानं. कढीपत्त्यामुळे खूपच छान टेस्ट येतो चटणीला. कढीपत्ता पण मस्त असा कांद्यासोबत आपण फ्राय करून घेऊ. कांदा आणि कढीपत्ता फ्राय करताना फ्रेंड्स गॅसची फ्लेम आपण हाय किंवा मीडियम ठेवली तरी चालेल. सारखा हलवत हलवत आपल्याला कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. 2-3 मिनटं झालेले आहे फ्रेंड्स कांदा फ्राय करत असताना. आता आपण त्यामध्ये 5 ते 6 ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या आणि 1 हिरवी मिरची तुकडे करून घेतलेली आहे ते घालून घेऊ. लसूण आणि मिरची पण आपण कांद्यासोबत मस्त अशी आता फ्राय करून घेऊ. आता आपण पाव चमच हळद घालून घेऊ फ्रेंड्स. मिक्स करून घेऊ आपण आता सर्व साहित्य.
मिक्स केल्यानंतर आपण भरपूर बारीक कट केलेली कोथिंबीर घालून घेऊ. कोथिंबीर पण आपल्याला चांगली फ्राय करून घ्यायची आहे फ्रेंड्स, कारण कोथिंबीरमध्ये पण ओलावा खूप असतो. तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, सर्व साहित्य खूप छान फ्राय करून घेतलेलं आहे आपण. आता त्यामध्ये अर्धा चम्मच काश्मीरी मिरची पावडर घालून घेतलेला आहे आपण. त्यासोबतच अर्धा चम्मच आपण कांदा लसूण मसाला घालून घेऊ. मिक्स करून घेऊ आपण आता छान. इथे मी थोडासा गरम मसाला घातलेला आहे फ्रेंड्स, तुम्हाला आवडत असला तर घालू शकता, नाहीतर स्किप पण करू शकता. मिक्स करून घेऊ आपण आता सर्व मसाले आणि सर्व साहित्य छान आपलं परतवून झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये सुकट घालून घेऊ. मिक्स करून घेऊ फ्रेंड्स आपण आता चटणी. हलक्या हाताने आपल्याला चटणी मिक्स करून घ्यायची आहे, कारण आपण सुकट भाजलेली आहे आणि ती खूप कुरकुरीत झालेली आहे. तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, मस्त अशी आपली चटणी मिक्स करून झालेली आहे. एकदम छान अशी दिसत आहे, कलर पण तुम्ही बघू शकता.
चवीनुसार मीठ घालून घेऊ आपण आता. मीठ थोडंसं कमीच घालायचं फ्रेंड्स, कारण सुकटमध्ये पण जरासं मिठाचं प्रमाण असतं.
मिक्स करून घेऊ आपण आता मीठ घातल्यानंतर. आता चटणी तयार झालेली आहे फ्रेंड्स, आपल्याला काही करायचं नाही, कारण सुकट पण आपण भाजलेली आहे, तिला काही जास्त आपल्याला आता फ्राय करायची गरज नाही. या पद्धतीत सुकट चटणी नक्की ट्राय करून बघा फ्रेंड्स. आपण 4-5 दिवस ही चटणी ठेवू शकतो आणि चवीला तर खूपच छान लागते. नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि साईडला असलेली बेल आयकॉन पण प्रेस करून घ्या. व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स नातेवाईकांमध्ये शेअर पण करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. चला तर मग भेटू पुढच्या नवीन रेसिपीमध्ये.